सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत डिप्रेशन, Stress या विषयांवर. स्ट्रेसचाच परिणाम डिप्रेशन हा असतो. मेंटल Stress किंवा ताणतणाव ज्यावेळी अधिक प्रमाणात निर्माण होतो त्याचा रिझल्ट म्हणजे आपल्याला डिप्रेशन सारख्या समस्या पाहायला मिळतात. आणि या डिप्रेशन मधून बाहेर पडण्यासाठी काय करायचं, डिप्रेशन येऊ नये म्हणून काय करायचं या विषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता Stress किंवा डिप्रेशन ही फक्त सायकोलॉजिकल समस्या आहे का, म्हणजे ही फक्त <clears throat> मानसिक समस्या आहे का, तर असं नाही. मानसिक समस्या असण्याबरोबरच ती एक फिजिकल म्हणजे शारीरिक समस्या देखील असते. शारीरिक समस्या असेल तर डिप्रेशन येण्याचा धोका अधिक असतो, कारण जर आपलं शरीर आजारी असेल तर आपलं मन प्रसन्न राहत नाही. शरीराचा एखादा भाग दुखत असेल तर त्या दुखऱ्या भागाकडे सतत लक्ष लागून राहतं आणि आपण आपल्या मनाला प्रसन्न, ऍक्टिव्ह ठेवू शकत नाही. त्यामुळे फिजिकल आणि सायकोलॉजिकल असा हा प्रकार आहे. Stress किंवा डिप्रेशन हे फिजिकल आणि सायकोलॉजिकल देखील आहे. मग आता हा Stress कमी करण्यासाठी काय करायचं? हा Stress कमी करण्यासाठी आपल्या मेंदूमध्ये सेरोटोनिन, डोपामाइन, ऑक्झिटोसिन यासारखे हॅपी हॉर्मोन सिक्रेट होणं हे गरजेचं असतं. हॅपी हॉर्मोन सिक्रेट झाल्यानंतर आपल्या ब्रेनमध्ये, आपल्या मेंदूमध्ये जे केमिकल इम्बॅलन्सेस आहेत ते बॅलन्स व्हायला मदत होते. आणि जेवढे जास्त प्रमाणात हॅपी हार्मोन्स सिक्रेट होतील तेवढ्या प्रमाणात आपला Stress कमी होतो आणि Stress कमी झाला की आपोआपच डिप्रेशनची लक्षणं देखील कमी होऊ लागतात, डिप्रेशनचं प्रमाण देखील कमी होऊ लागतं. तर आता हे सेरोटोनिन, ऑक्झिटोसिन हे हार्मोन सिक्रेट होण्यासाठी काय करावं लागतं? तर ज्यावेळी आपल्याला एखादं रिवॉर्ड मिळतं, अवॉर्ड मिळतं, एखाद्या गोष्टीसाठी मोटिवेशन मिळतं, त्यावेळी आपल्या मेंदूमध्ये सेरोटोनिन हे हार्मोन सिक्रेट होत असतं. डोपामाइन हे हार्मोन कधी सिक्रेट होतं? ज्यावेळी आपल्या शरीराला डीप स्लीप म्हणजे गाढ झोप मिळते, आपण व्यवस्थित प्रकारे व्यायाम करतो, आपण चांगलं अन्न खातो, त्यावेळी देखील आपल्या शरीरामध्ये काही हॅपी हार्मोन सिक्रेट होत असतात. आणि ऑक्झिटोसिन हे लव्ह हार्मोन म्हणून ओळखलं जातं. ज्यावेळी आपल्याला एखाद्याविषयी प्रेम, आपुलकी, जवळीक अशी भावना तयार होते त्यावेळी आपोआपच आपल्या मेंदूमध्ये ऑक्झिटोसिन नावाचं हार्मोन सिक्रेट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे ही हार्मोन्स आपल्या मेंदूमध्ये असणं हे आपल्या आनंदी जीवनासाठी, स्ट्रेस फ्री लाईफसाठी अतिशय महत्वाचं असतं. जर ही हॅपी हार्मोन्स असतील तर ज्यावेळी आपण स्ट्रेसमध्ये असू त्यावेळी कोणतं हार्मोन सिक्रेट होतं? ज्यावेळी आपण स्ट्रेसमध्ये असू त्यावेळी कॉर्टिझॉल नावाचं एक हार्मोन सिक्रेट होत असतं आणि हे कॉर्टिझॉल नावाचं जे हार्मोन आहे ते आपल्या शरीरावर अतिशय वाईट परिणाम करत असतं. कॉर्टिझॉलचं प्रमाण जेवढं अधिक असेल तेवढं आपली इम्युनिटी पॉवर म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता कमी होत जाते. जेवढ्या अधिक प्रमाणात कॉर्टिझॉलची पातळी असेल तेवढ्या प्रमाणात आपली प्रतिकार क्षमता कमी झालेली दिसून येते. असं का? तर ज्यावेळी शरीरामध्ये फाईट किंवा फ्लाईट मोड ऍक्टिव्हेट होतो, म्हणजे ज्यावेळी आपल्यावर एखादं संकट येतं त्याच वेळी आपल्या शरीरामध्ये कॉर्टिझॉल हार्मोन सिक्रेट होतं आणि या फाईट और फ्लाईट मोडमध्ये आपल्या शरीराचं एम एकच असतं की आपल्याला त्या संकटापासून वाचायचं आहे आणि त्या संकटापासून वाचण्यासाठी आपली पूर्ण शक्ती, आपल्या मनाची, शरीराची पूर्ण शक्ती त्या एकाच गोष्टीवर केंद्रित होते आणि इम्युनिटी वाढवणे यासारखे विषय दुय्यम मानले जातात आणि त्या गोष्टीकडे आपोआपच दुर्लक्ष केलं जातं. म्हणजे एका उदाहरणाने आपण समजावून घेऊयात. तुम्ही रस्त्यावर चालत आहात आणि अचानक तुमच्या समोर एखादी बस येऊन थांबली तर त्यावेळी तुमचं शरीर, तुमचं मन पहिलं प्राधान्य काय देईल की त्या बसपासून आपल्याला वाचायचं आहे आणि मग त्या बसपासून वाचण्यासाठी तुमचं जे मसल्स आहेत ते ऍक्टिव्हेट होणार आहेत, तुमच्या मेंदूची हालचाल वाढणार आहे, तुमच्या हृदयाचं पंपिंग वाढणार आहे, सगळी शक्ती तुमच्या पायांमध्ये एकवटणार आहे आणि तुम्ही पळण्याचा प्रयत्न करणार आहात. तर हे झाला फाईट और फ्लाईट मोड आणि या मोडमध्ये आपल्या शरीराची सगळी शक्ती केंद्रित झालेली असते आपल्या शरीराचा बचाव त्या संकटापासून करण्यासाठी. त्यामुळे इम्युनिटी सारखे विषय त्यावेळी शरीराला दुय्यम वाटू लागतात आणि त्यामुळेच प्रतिकारक क्षमता, रोग प्रतिकारक क्षमता कमी होऊन जाते. त्यामुळेच insulin resistant, type 2 diabetes, BP यासारखे आजार देखील आपल्याला या कॉर्टिझॉल हार्मोनमुळे म्हणजे स्ट्रेस हार्मोनमुळे होत असतात. आणि त्यामुळेच आपण एक्सरसाइज करणं, डीप स्लीप घेणं म्हणजे गाढ झोप आपल्याला लागणं, मेडिटेशन करणं, डीप ब्रीदिंग करणं, खोल श्वासोच्छ्वास घेणं, पोटातून श्वास घेणं, याला डीप ब्रीदिंग किंवा प्राणायाम मधला एक प्रकार असतो डीप ब्रीदिंग. तर डीप ब्रीदिंग हे देखील तुम्हाला महत्वाचं आहे जर तुम्हाला तुमच्या शरीरातील कॉर्टिझॉल हार्मोनचं प्रमाण कमी करायचं असेल तर. या स्ट्रेस पासून तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही डेली अर्धा तास का होईना तुमच्या मेडिटेशनसाठी, डीप ब्रीदिंगसाठी काढलाच पाहिजे. तुम्ही जर 15-20 मिनिटं, अर्धा तास पर्यंत जर मेडिटेशन केलं, डीप ब्रीदिंगची प्रॅक्टिस केली, पोटातून श्वास घेण्याची प्रॅक्टिस केली तर तुम्हाला या Stress पासून मुक्तता मिळणार आहे. तुमच्या शरीरातील कॉर्टिझोलचं प्रमाण कमी होणार आहे आणि तुमच्या शरीरामध्ये हॅपी हॉर्मोन्स वाढलेले तुम्हाला जाणवणार आहेत. जल, वायू ही जी तत्व आहेत, आपली जी पंचमहाभूत आहेत, जमीन, वायू, जल, आकाश, ही सगळी पंचमहाभूत आपल्याला मदत करत असतात डिप्रेशन पासून वाचण्यासाठी, डिप्रेशन पासून मुक्तता मिळवण्यासाठी. जेवढ्या अधिक प्रमाणात आपण जल म्हणजे वायू, जल म्हणजे पाणी, जेवढ्या अधिक प्रमाणात आपण पाणी पिऊ, गरज आहे शरीराला 2.5 ते 3 लिटर, ते देखील Stress पासून मुक्तता मिळवण्यासाठी मदत करत असतं. मोकळं आकाश हे देखील तुम्हाला Stress पासून मुक्तता मिळवण्यासाठी मदत करत असतं. तुम्हाला सनलाईट तुम्ही जेवढा घ्याल, सूर्यप्रकाश जेवढा घ्याल, तो सूर्यप्रकाश तुम्हाला Stress पासून मुक्तता मिळवण्यासाठी मदत करत असतो. तुम्हाला जर 8 दिवस एखाद्या अंधाऱ्या खोलीत ठेवलं तर तुमची Stress लेवल किती वाढलेली असेल आणि त्याच ऐवजी तुम्हाला 8 दिवस मोकळ्या सूर्यप्रकाशात जर तुम्ही दररोज जात आहात, अशा वेळी तुमची Stress लेवल, कॉर्टिझॉल हार्मोन किती कमी असेल तुमच्या शरीरामध्ये. या दोन सिच्युएशन्स मध्ये तुमच्या शरीरामध्ये जमीन आसमानाचा फरक दिसून येईल. आणि शरीरामध्ये ज्यावेळेस चांगला बदल घडतो त्याच वेळी आपल्या शरीरातील मनावर देखील त्याचा परिणाम होत असतो आणि मनामधील ताण ज्यावेळी कमी होतो, मनावरील Stress ज्यावेळी कमी होतो, त्यावेळी डिप्रेशनचा धोका अगदी कमी होतो. डिप्रेशनला तुम्हाला फेस करायला लागत नाही. त्यामुळे पंचमहाभूतांशी तुम्ही कनेक्ट राहणं, पंचमहाभूतांशी तुम्ही जोडलेलं राहणं हे अतिशय गरजेचं आहे. मोकळी हवा, मोकळा सूर्यप्रकाश, पुरेशा प्रमाणात अन्न, पुरेशा प्रमाणात पाणी ही घेणं अतिशय गरजेचं आहे. मड थेरपी एक तुम्ही ऐकलं असेल, ही देखील आपल्यासाठी अतिशय महत्वाची आहे. माती पूर्ण शरीराला ज्यावेळी लागते त्यावेळी ज्या तुम्ही लॉनमध्ये अनवाणी पायांनी ज्यावेळी चालता त्यावेळी देखील तुमची Stress लेवल फार कमी होते. ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या गाडीचं सर्व्हिसिंग वेळेवर करून घेता त्याचप्रमाणे तुमच्या मनाचं सर्व्हिसिंग हे देखील वेळेवर होणं गरजेचं आहे. माइंड सर्व्हिसिंग हे जर वेळेवर होत असेल तर तुम्हाला जगण्यासाठी नवीन ऊर्जा मिळणार आहे, एक पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला त्यातून मिळणार आहे. डिप्रेशनचे मेडिसिन जे असतात, डिप्रेशनचे मेडिसिन काय काम करतात, तर डिप्रेशनच्या मेडिसिनमुळे एक प्रकारची झोप लागते. ही झोप लागते ही कशामुळे? त्या मेडिसिन्सचे पॉवर जे सिडेटिव्ह त्यामध्ये असतात त्या सिडेटिव्हमुळे आपल्याला झोप लागते आणि झोप लागल्यामुळे आपला माइंड रिलॅक्स होतो. माइंड रिलॅक्स होतो म्हणजे आपल्या मनात, आपल्या डोक्यात कुठल्याही प्रकारचे विचार येऊ नये म्हणून डॉक्टर जे मेडिसिन देतात डिप्रेशनसाठी ते एक प्रकारचे सिडेटिव्ह असतात. या सिडेटिव्हमुळे आपल्याला अधिक प्रमाणात झोप लागते आणि मनात विचार येऊ नयेत यासाठीच ते सिडेटिव्ह डॉक्टर आपल्याला ॲडवाइस करतात. मग विचार केल्यामुळे Stress येतो का, डिप्रेशन येतं का?
विचार जे तुमचे जर क्लिअर असतील, तुमचं थिंकिंग क्लिअर असेल, तुमच्या विचारांना एक दिशा असेल, तर ठराविक दिशेने तुम्ही विचार करत असाल तर तुम्हाला विचार केल्यामुळे कधीच डिप्रेशन येणार नाही. तुमच्या विचारांना जर दिशा नसेल, तुम्ही निगेटिव्हली भरकटत जाणारे विचार करत असाल तर या विचारांमुळे नक्कीच तुम्हाला डिप्रेशन येऊ शकतं. त्यामुळे तुमचे विचार कसे आहेत ते देखील तुम्ही तपासणं हे अतिशय गरजेचं आहे. डिप्रेशनचे मेडिसिन ज्यावेळी तुम्ही घेता, डिप्रेशनचे मेडिसिन घेऊन तुम्हाला असं वाटेल की मला स्ट्रेस पासून दूर राहता येईल, परंतु हा उपाय तुमच्या शरीरासाठी किती दिवस लागू होईल? ज्यावेळी तुम्ही 50 mg ची एखादी गोळी घेता, त्या गोळी वर्षभर तुमच्या शरीराला लागू होणार आहे. वर्षभरानंतर तो गोळीचा डोस तुमच्या शरीराला ज्यावेळी यूज टू होईल तो डोस तुमच्या शरीरासाठी कमी पडणार आहे आणि तुम्हाला तुमच्या माइंडमध्ये विचार येऊ नयेत यासाठी त्या गोळीचा डोस देखील वाढवावा लागणार आहे. आणि अशा प्रकारे मेडिसिन सतत घेणं आपल्या शरीरासाठी अतिशय हार्मफुल आहे. त्यामुळे सतत अँटी डिप्रेसंट किंवा स्ट्रेससाठीची मेडिसिन घेणं हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाही. त्याचा डोस काही दिवसांनी डॉक्टर अधिकाधिक वाढवतात. काही काही वेळा काय होतं, या डिप्रेसंट मेडिसिनमुळे अधिक प्रमाणात झोप लागते किंवा अधिक प्रमाणात एक्साइटमेंट तयार होते मनामध्ये आणि ही अधिक प्रमाणातली एक्साइटमेंट ही देखील आपल्या शरीरासाठी चांगली नाही. अधिक प्रमाणातला आनंद जो आर्टिफिशियली क्रिएट केलेला आहे तो देखील आपल्या शरीरासाठी, आपल्या मनासाठी चांगला नसतो. त्यामुळे नॅचरली तुम्हाला जेवढं या डिप्रेशन पासून दूर राहता येईल तेवढा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. हास्य हे देखील डिप्रेशनला दूर ठेवण्याचा एक उत्तम मार्ग आहे. तुम्ही हास्य क्लब बघितले असतील, गार्डनमध्ये लोक जोरजोरात हसताना पाहिले असेल. ही देखील एक अँटी स्ट्रेस थेरपी आहे. यामुळे देखील जीवनातला, मनातला स्ट्रेस कमी होतो, कॉर्टिझोलचं प्रमाण कमी होतं आणि तुम्हाला आनंदी राहण्यासाठी मदत होते. अशा प्रकारे डिप्रेशन पासून दूर राहण्यासाठी तुम्ही पंचमहाभूतांशी जोडलेले राहा आणि त्यासोबतच meditation, deep breathing, laughter therapy याचा आधार घ्या आणि डिप्रेशनवर मात करा. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.